मॅडम, नेमकं क- केसमध्ये आज काय झालेलं आहे, काय सांगा?
उनती आज आमचे वकिलांनी से दाखल केलेला आहे, ज्याच्यामध्ये कोर्ट न्यायाधीश साहेबांनी उनतीस तारीख दिलेली आहे.
अ, नेमकं कोर्टाने काय सांगितलंय, ही तारीख जी आहे ती का मिळाली आहे, नेमकं काय झालं?
तारीख जे आहे उनतीस तारीख सा- त्याच्यासाठी दिलेली आहे, त्याच्या दिन त्या दिवशी आमचा आर्ग्युमेंट होणार आहे.
अ, अ, आणि त्या आमदारकीचं काय झालं त्यांचं?
तुम्हारे हिसाब से एडिट करके.
आमदारकीचा जे निकाल आहे बहुतेक एक एप्रिल जे आहे कोर्टाने संभाजीनगर हायकोर्टामध्ये एक एप्रिलची डेट दिलेली आहे.
अ, काय स्टेटमेंट होतं नाना पाटेकरांचं, त्याच्यावर तुम्हाला अ, भाष्य करावंसं वाटतं?
जसं की नाना पाटेकर साहेबांची मी एक पोस्ट बघितलेली आहे आणि मीडियाची, की ज्याच्यामध्ये त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की जसं ॲलिमनी लीगल आहे तसंच दहेज पण लीगल होणार हो, व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये मी त्यांना एकच सांग सांगते की नाना भाऊ, तुम्हाला जे महिला आहे त्यांची व्यथा जे असते, एक महिला जे असते आपला पूर्ण घर परिवार सगळं सोडून आपला अस्तित्व लपवून एक पुरुषचे अस्तित्व निर्माण करतीये आणि त्यानंतर जरी तो पुरुष तिला सोडतोय रोडवरती, दोन मुला बाळा झाले नंतर रोडवरती सोडतोय, तो महिला कुठे जाणार? एलिमनी नाही मागणार, आपला मेंटेनन्स नाही मागणार आणि त्याच्यावरती तुम्ही भाष्य करताय की ते दहेज पण लीगल व्हायला पाहिजे. कशाला दहेज लीगल व्हायला पाहिजे? एक स्त्री जरी नाही असते तो एक पुरुषाच्या निर्माण हो नहीं होता. इतना ही मैं बोलूँ. जो कोर्ट ने मुझे दो लाख रुपए दिए हैं उससे मैं संतुष्ट नहीं हूँ. कम से कम हमने पंद्रह लाख रुपए मांगे थे, तो हम वापस से पिटीशन डालने वाले हैं. और ये जो याचिका है जो उसी के से में हमने मांगनी की है कि हमने पंद्रह लाख मांगे थे तो हमको बढ़ा के ये कम से कम नौ लाख रुपए दिए जाए.
खालच्या कोर्टाने जी अं, मराठी ना का हिंदी?
काही घ्या घ्या.
खालच्या कोर्टाने जे पोटगीची ऑर्डर दिलेलं आहे त्याला तुम्ही चॅलेंज करताय, म्हणजे वाढवून तुम्हाला पाहिजे असं अर्ज करणार आहात की केला आहे, काय सांगाल त्याविषयी?
जे खालच्या कोर्टामध्ये आम्हाला दोन लाख रुपये मेंटेनन्स दिलेला आहे आणि आमच्या जे आम्ही आमची जे मागणी होती पंधरा लाखची होती आणि ये पिटिशनमध्ये पण आम्ही टाकलेलं आहे की आमची पंधरा लाख रुपयाची मागणी होती तो आम्हाला वाढवून द्या, कमीत कमी नऊ लाख रुपये दर महिना तो द्या आणि आमचा जे कोर्टाचा के खर्च आहे पंचवीस लाख झालेला आहे ते पण तुम्ही आम्हाला द्या. हे सगळी मागणी आम्ही इथे पण केलेली आहे आणि जे कोर्टामध्ये आमचा केस चालू होता तिकडे पण आम्ही करणार आहे.
अ, सर, काय सांगाल, आज नेमकं धनंजय मुंडे संदर्भात सुनावणी होती, अ, करुणा मुंडेंना पोटगी संदर्भातली, काय झालंय कोर्ट?
आज धनंजय मुंडे यांनी जे अपील दाखल केलं आहे की अंतरीमध्ये जे वांद्रेच्या कोर्टाने दिला आहे. त्या त्या अपिलाला आम्ही लेखी म्हणणं दाखल केलेलं आहे आणि आमचे काही कायदेशीर पॉईंट उपस्थित केलेल्यामध्ये केलेले आहेत आणि कोर्टानं एकोणतीस तारखेला आता फायनल सुनावणी ठेवलेली आहे त्याच्यात.
आज कोर्टाने काही सांगितलंय का?
नाही नाही कोर्टाने फायनल फायनल हिअरिंगची तारीख ठेवली आहे, कारण हे मॅटर अर्जंट अर्जंट असल्यामुळं एकोणतीस तारखेला सुनावणी ठेवलेली आहे.
आपली काय मागणी आहे सर की आपण अ, स्टेमध्ये काय दिलं?
आमचं नाही नाही आमचं सेमध्ये आमचं असं म्हणणं आहे की आमची फायनल सेम पोझिशन बरोबर नाही आहे. आमच्या जे काही फॅक्टऱ्या काही ते कागद दाखवलेले आहेत ते सगळ्या फॅक्टऱ्या बंद आहेत. हे धनंजय मुंडेंनी फॅक्टऱ्या हे केल्या होत्या, पण त्याच्यावर कुठले व्यवहार नाहीत आणि आमची आर्थिक परिस्थिती खराब आहे आणि तीन दोन मुलं सांभाळणं, त्यांचा शिक्षणाचा खर्च आणि आम्ही स्वतः मेंटेन एका मंत्र्याची बायको म्हणून ते सध्या आमचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग विचारता आम्ही ते वाढीव मिळण्यासाठी बी एक दुसरा अपील ऑनलाईन दाखल करतोय आज. आणि त्याची
सर, आणि अ, आमदारकी संदर्भात पण?
ते त्याची याचिका एक एप्रिलला आहे, एक एप्रिलला सुनावणी ठेवली. मी त्यामध्ये वकील आहे. आम्ही माझा आम्ही त्याच्यामध्ये मूळ ग्राउंड असा घेतलेला आहे मेन की त्यांनी जे शपथपत्र दाखल केले असेंब्लीच्या इलेक्शनच्या वेळेस परळीच्या vidhansabha मतदारसंघात, त्यामध्ये त्यांनी पहिली बायको करुणा मुंडे त्याचं नाव घेतलं ते दाखवलेलं नाही. आणखी जे काही करुणा मुंडे यांच्या नावावर काही प्रॉपर्टी आहे त्याचा कुठे उल्लेख केला नाही आणि दोन मुलाचे नाव उल्लेख केला आहे. त्याच्या पूर्वीच्या इलेक्शनमध्ये त्यांनी दोन हजार एकोणीसला मुलाचा उल्लेख केलेला नव्हता. त्यामुळं हे खोटी माहिती दडवणे, खरी माहिती दडवणे हे निवडणूक आयोगाचं जे निवडणूक कायदा आहे त्याचं एकशे पंचवीस ए प्रमाणे सहा महिने शिक्षा होऊ शकते आणि जो अग्रीव्ड पर्सन आहे तो प्रायव्हेट कंपनी, म्हणजे ते प्रायव्हेट कंपनी परळीच्या कोर्टात सुरू आहे.
हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.